तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
उद्योग, व्यवसाय, शिक्षण आणि राजकारण यासह आर्थिक, सामाजिक व समृद्ध संस्कृतीचा वारसा जोपासणारं व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर किशोर केला. प्रचंड आत्मविश्वास आणि हसतमुख व्यक्तिमत्वाचे धनी असणारे डॉक्टर किशोर केला यांचा 20 एप्रिल हा जन्मदिवस. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध या छोट्याशा गावचे ते मूळ रहिवासी आहेत. परंतु आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी निर्माण केलेल्या साम्राज्यामुळे जळगाव जामोद तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वासाठी तरक्कियों की दौड़ में उसी का जोर चल गया, बना के रास्ता जो भीड़ से निकल गया, या ओळी सहज ओठांवर आल्याशिवाय राहत नाहीत. सहकार महर्षी बुलढाणा अर्बनच्या सर्वेसर्वा राधेश्यामजी चांडक अर्थात भाईजींच्या खांद्याला खांदा लावून डॉक्टर किशोर केला यांनी सहकार विद्यामंदिरची ज्ञानगंगा खेड्यापाड्यात पोहोचवली. तर बुलढाणा अर्बन पतसंस्थेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रात केलेल्या प्रगतीला आजच्या स्पर्धेत कुठलीच तोड नाही. नेहमी प्रसन्न आणि हसतमुख व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर किशोर केला आपल्या यशाचं रहस्य सांगताना एकच वाक्य बोलतात, ते म्हणजे कोई भी लक्ष्य बडा नहीं, कोई भी लक्ष्य बडा नहीं, जीता वही जो डरा नहीं. बुलढाणा अर्बन पतसंस्था, सहकार विद्यामंदिर, सुपो ginning and oil industries, Janaknagari, Shriram towers, Janak towers अशा विविध संस्था व उद्योगांच्या माध्यमातून डॉक्टर किशोर केला यांनी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यासह परिसरातील हजारो तरुणांसाठी रोजगार निर्माण केला आहे. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमात हिरिरीने सहभागी होणारे डॉक्टर केला राजकारणात सुद्धा तितकेच सक्रिय असतात. त्यामुळेच जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात ते भाजपा जिल्हा उपाध्यक्ष खामगाव जिल्हा पदाची जबाबदारी सुद्धा तितक्याच समर्थपणे पेलत आहेत. असं म्हणतात की मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचा दे. आणि याचप्रमाणे डॉक्टर किशोर केला हे याही वयात दिवसरात्र प्रचंड मेहनत करताना दिसतात. त्यामुळेच अजूनही त्यांची पर्सनॅलिटी एखाद्या तरुणाला सुद्धा लाजवेल इतकी लाजवाब आहे. आणि म्हणूनच त्यांची जन्मतारीख 20 एप्रिल असली तरी त्यांचं खरं वय काय हे सर्वांना पडलेलं एक कोडच आहे. म्हणूनच त्यांच्या उमद्या व्यक्तिमत्वाची सर्वांना भुरळ पडते.
एवढा सारा व्याप सांभाळून ते आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची जीवापाड काळजी घेतात. प्रत्येकाच्या सुखदुःखात प्राधान्याने सहभागी होतात. त्यासाठी त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ स्वाती केला यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. विपरीत परिस्थितीमध्ये संधी शोधणं आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणं ही कला डॉक्टर केला दाम्पत्याला चांगलीच अवगत असल्याने कितीही मोठ्या संकटात ते खंबीरपणे उभे राहतात. अशा या हरहुन्नरी अष्टपैलू व्यक्तिमत्वासाठी प्रसिद्ध शायर राहत इंदौरी यांचा एक शेर आवर्जून आठवतो की आंख में पानी रखो, आंख में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो, जिंदा रहना है तो तरकीबें बहुत सारी रखो, तरकीबें बहुत सारी रखो. राह के पत्थर से बढ़कर कुछ नहीं है मंजिलें, राह के पत्थर से बढ़कर कुछ नहीं है मंजिलें, रास्ते आवाज देते हैं सफर जारी रखो, रास्ते आवाज देते हैं सफर जारी रखो. डॉक्टर किशोर केला यांना MCN news Marathi व महासिद्ध केबल नेटवर्क परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.